दीप उजळूनी घरोघरी, मनोभावे पूजूया श्री लक्ष्मीला, स्नेहभाव जागवू अंतर्मनी, सकलांची शुभचिंतूया शुभदिनी. अशा या दीपावलीच्या दामोदर अँड सन्स वस्त्रदालन यांच्या वतीने सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दामोदर अँड सन्स वस्त्रदालन येथे मिळतील शूटिंग, शर्टिंग, साडी व सर्व प्रकारचे रेडीमेड ड्रेसेस होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच दामोदर अँड सन्स वस्त्रदालन. एक वेळा अवश्य भेट द्या. शुभेच्छुक दामोदर अँड सन्स वस्त्रदालन, बोथी रोड, गुडनप्पा चौक, चाकूर, जिल्हा लातूर.
नमस्कार, मी दयानंद दामोदर सुरवसे, दामोदर अँड सन्स वस्त्रदालन, बोथी रोड, बुडनाप्पा चौक, चाकूर यांच्या वतीनं सर्व ग्राहक जनतेस, माझ्या सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण आमचे दामोदर अँड सन्स हे वस्त्रदालन बोथी रोड चाकूरमध्ये एक बुडनाप्पा चौकात एक चा- चाकूरच्या शेवटच्या पॉईंटवर असताना सुद्धा या ठिकाणी जे आमच्यासाठी ग्राहक बांधव येतात, त्या ग्राहकांना एक चांगली सोय उपलब्ध करून देण्याचं काम आणि सुसंवाद करण्याचं काम हे आमचे सर्व कर्मचारी बांधव या ठिकाणी करतात. त्यामुळं तुम्ही सर्वांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य आम्हाला दिलेला आहे, केलेला आहे. त्यांचे कर्मचारी, आमचे सर्व स्टाफ आपल्या या ठिकाणी स्वागत करण्यासाठी कधीही चोवीस तास तत्पर आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे, अवश्य एक वेळेस दामोदर अँड सन्स वस्त्र दालन चाकूर या ठिकाणी सर्वांनी भेट द्यावी आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.